Rahaupdatenews.
तोडणी कामगारांच्या पाच झोपड्यांना शनिवारी दुपारी चार वाजता अचानक आग लागल्याची घटना चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द येथे घडली आहे. या आगीत संसारोपयोगी साहित्य, कपडे, धान्य, पैसे आदी सर्वच वस्तू जळून खाक झाल्या आहेत. त्यामुळे हे कामगार रस्त्यावर आले आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी यावेळी झाली नाही. ऊस तोडणी कामगार काही महिन्यांपासून ऊस तोडणीसाठी बाहेरगावी गेले होते. हे कामगार शुक्रवारी घरी परतले. शनिवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास अचानक त्यांच्या झोपड्यांना आग लागली. कुटुंबातील सर्वजण दुपारी जेवण करून बाहेर झोपले होते. आगीत झोपड्या जळून खाक झाल्याचे त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिल्यावर त्यांना अश्रू आवरणे अवघड झाले होते. आग इतकी भीषण होती की काही वेळातच सर्व काही खाक झाले. बाहेर गावाहून प्रत्येक कामगारांकडे वीस ते चाळीस हजार रुपये आणले होते, तेही यामध्ये जळून खाक झाले आहे. या नुकसानीमध्ये भगवान भील, चंद्रकांत भील, विमलबाई सोनवणे, प्रकाश भील व संतोष भील या कामगारांचा समावेश होता. घटनास्थळी सरपंच दिलीप पटाईत, उपसरपंच नाना पवार, ग्रामपंचायत सदस्य वसंत भील, प्रकाश मोरे उपस्थित होते. सायंकाळी तलाठी धीरज देशमुख यांनी या घटनेचा पंचनामा केला. या कामगारांना उपसरपंच नाना पवार यांनी प्रत्येक कामगारांना एक हजार रुपयांची आर्थिक मदत केली. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.